तुमच्याही घरामध्ये उंदरांचा सुळसुळाट जाणवत असेल तर हा उपाय करा, पुढचे पाच वर्ष घरामध्ये उंदीर दिसणार नाहीत आणि यामध्ये कोणतंही केमिकल, औषध असं आपल्याला काहीच वापरायची गरज पडणार नाही. अगदी घरातीलच काही वस्तूंचा वापर करून आपण एक छोटंसं केमिकल रिॲक्शन करणार आहोत, ज्यामुळे आपल्याला काही नुकसान होणार नाही, पण आपल्या घरातील उंदीर जे आहेत ते घरामधून पूर्णपणे कायमचे निघून जातील. एकदा नक्की करून बघा. पूर्ण प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, तेव्हाच तुम्हाला रिझल्ट मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर इथे बघा कोंब आलेले बटाटे मी घेतलेले आहेत. तुमच्याही घरामध्ये कधी ना कधी असे बटाटे नक्कीच असतील ज्यामध्ये कोंब आलेले असतात आणि याला आपण खात नाहीत, कारण की तुम्ही ऐकलं असेल की यामध्ये जेव्हा कोंब येतात ते आपल्या खाण्या योग्य राहत नाही, त्यामध्ये एक केमिकल तयार होतं जे की आपल्याला नुकसान करू शकतं. त्यामुळे उगवलेलेच म्हणजे कोंब आलेलेच आपल्याला बटाटे घ्यायचे आहेत. एक बटाटा जरी असेल तरी चालतं किंवा कमी कोंब आलेला असेल तरी चालतं, पण कोंब आलेलाच बटाटा आपल्याला इथे लागणार आहे. त्यानंतर ना इथे आपल्याला लागणार आहे एक मोठा चमचा भरून मीठ आणि तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे खायचा सोडा. असं दोन्ही योग्य प्रमाणात बरोबर घ्यायचं. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे अगदी थोडीशी साखर किंवा गूळ जरी वापरला किंवा इतर काही तुमच्याकडे गोड पदार्थ असेल जसं की बिस्किट किंवा इतर काही, तर ते जरी टाकलं तरी चालतं. त्यानंतर ना बघा यामध्ये आपल्याला टाकायचं आहे वॉशिंग पावडर. जे तुम्ही कपडे धुण्यासाठी सर्फ वापरता ते कोणतंही वॉशिंग पावडर जरी इथे घेतलं तरी चालतं, पण दोन मोठे चमचे भरून आपल्याला हे घ्यायचं आहे. ज्या चमच्याने आपण घेतलं होतं जसं की आता मीठ किंवा खायचा सोडा, त्याच चमच्याने दोन चमचे इथे आपल्याला वॉशिंग पावडर लागणार आहे आणि हे व्यवस्थित यामध्ये टाकून चांगलं मिक्स करायचं. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे टूथपेस्ट. तुम्ही जे पण घरामध्ये ब्रश करण्यासाठी टूथपेस्ट वापरता ते इथे घेतलं ना तरी चालतं. आता ना इथे टूथपेस्ट जे आहे ते आपण चार पाच वेळा जेवढं ब्रश करण्यासाठी वापरतो ना तेवढं असं भरपूर घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे लिंबू. तर लिंबू जे आहे ना तर ते आपल्याला साधारण एक चमचाभर रम लिंबाचा रस इथे लागणार आहे. लिंबू इथे मी अंदाजानंच घेत आहे, तुम्ही मोजून जरी घेतलं तरी चालतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. सध्या इथे मी पाण्याचा एक थेंबही वापरलेला नाही, तर असंच तुम्हाला करायचं आहे, अजिबात पाणी वापरायचं नाही. या लिंबाच्या रसामध्ये हे पूर्ण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. टूथपेस्ट यामध्ये चांगलं मिक्स झालं पाहिजे. आणि बघू शकता हे थोडंसं असं फेसाळल्यासारखं देखील होतं, कारण की लिंबाचा रस, खायचा सोडा अशा भरपूर काही गोष्टी यामध्ये टाकलेल्या आहेत ज्यामुळे की यामध्ये रिॲक्शन होतं आणि हेच आपल्याला हवं आहे. व्यवस्थित चांगलं याला मिक्स करायचं. थोडंसं घट्टसर वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडासा लिंबाचा रस अजून टाकला तरी चालतं. तुमच्या घरामध्ये उंदीर असतील तर नक्कीच तुम्हाला ते म्हणजे कायमचे निघून जावे असंच वाटत असेल, कारण की मलाही असंच होतं. घरामध्ये उंदीर झाले की खूप घाण घरामध्ये वास येतो, रोगराई पसरवतात, दिवसेंदिवस त्यांची संख्या वाढते, नुकसान खूप जास्त घरामध्ये करतात. कपडे म्हणा किंवा इतर महागड्या वस्तू, पैसे काहीही खूप जास्त खराब होतं. त्यामुळे यांना घालवणं खूप गरजेचं आहे. आणि इथे बघा आता मी ना वापरलेलं आहे गव्हाचं पीठ किंवा तुम्ही बेसन पीठ, मैदा असं काहीही, ज्वारीचं, बाजरीचं पीठ कोणतंही जे आहे ते घ्यायचं. एक मोठा चमचा किंवा मी असा एक चमचा भरपूर भरून घेतला होता, तर दोन चमचे जरी सपाट घेतले ना तरी चालतं.
यामध्ये आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. थोडंसं पाणी यामध्ये टाकायचं, जास्त याला पातळ आपल्याला करायचं नाही, त्यामुळे थोडं थोडं करत याला मिक्स करत पाणी टाकायचं, घट्टसरच थोडंसं आपल्याला ठेवायचं आहे. आता यामध्ये ना खाण्यापिण्याच्या गोष्टी आपण ज्या टाकलेल्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत, कारण की उंदीर आजकाल खूप हुशार झालेले आहेत. तुम्ही जर असंच काही त्यांना मारण्यासाठी औषध काही ठेवलं तर ते अजिबात खात नाहीत. तर ते असं आपल्याला करायचं आहे की उंदीर याकडे आकर्षित होतील आणि लवकरात लवकर याला खातील आणि याचा रिझल्ट मिळेल. आता यामध्ये बघू शकता आपण ना थोडंसं अजून पाणी टाकून हाताने मी चांगल्या याला मळून घेत आहे. आणि जसं की मी म्हणलं, उंदीर मारण्यासाठी तुम्ही जर घरामध्ये औषध काही ठेवलं ना त्याने उंदीर मरतात, पण त्याचं एक खूप मोठं नुकसान होतं. एक तर घरामध्ये लहान मुलं असतील ना तर ते खाण्याची भीती असते, जीवाला धोका असतो. त्यासोबतच बघा उंदीर ते खातात आणि इकडे तिकडे मरतात आणि कुठे घाण वास आला तेव्हा लक्षात येतं की कानाकोपऱ्यात कुठेतरी उंदीर मेलेला आहे. परत ती साफसफाई करा, परत ते सामान काढा, आपलं खूप जास्त काम वाढतं आणि नक्कीच आपल्याला हे नको असतं. त्यामुळे हा असा उपाय आहे ना, उंदीर आपोआप पळून जातात आणि परत आपल्या घरामध्ये येत नाहीत. आणि त्याचं कारण देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या अगोदर बघा मी बटाटा घेतला, जे आपण कोंब आलेला बटाटा घेतला होता ते, आणि त्याला ना मी असं कट केलेलं आहे. कट केल्यानंतर बघा आपल्याला ना त्यामधील जो भाग आहे ना तो अशा प्रकारे बाहेर काढायचा आहे, म्हणजे त्याला ना थोडासा असा खड्डा पाडायचा आहे. आणि असं मी बटाट्याचे काही असे छोटे छोटे फोडी करून घेतल्या, तर त्याचा आतमधला भाग असा पूर्ण काढून घेत आहे. आणि इथे कोंब आलेला बटाटा वापरण्याचं कारण तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. जेव्हा याला कोंब येतात ना ते आपल्या खाण्यायोग्य राहत नाही आणि यामध्ये असे केमिकल तयार होतं जे की आपण खाल्लं तर म्हणजे मानवी शरीराला ते नुकसानदायक ठरू शकतं. आणि तसंच काहीसं उंदरांसाठी देखील आहे. आणि हे आपल्याला मुद्दाम असे कोंब आलेले घ्यायचे आहेत बटाटे, जेणेकरून आपल्याला याचा रिझल्ट लवकर मिळेल. आणि आतमधला भाग असा काढायचा, यामध्ये भरपूर असा रस देखील आहे तर तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे. आणि त्यानंतर ना आता मी इथे जसं तुमच्याकडे कोंब आलेला बटाटा नाही आणि लवकरात लवकर तुम्हाला उंदीर घालवायचे आहेत तर तुम्ही काय करू शकता, त्याऐवजी तुम्ही ना जसं आता मी इथे घेतलेले आहेत वाटाण्याच्या शेंगाची टरफलं, भेंडी म्हणा, टोमॅटो म्हणा, असं काहीही घेतलं तरी चालतं. पण लवकर इन्स्टंट जो एका रात्रीत रिझल्ट मिळतो ना तो बटाट्याला कोंब आलेले असतात ना तेव्हा मिळतो. आणि नसेलच तर तो तात्पुरतं जसं एक दोन दिवस लागू शकतात, तर इतर काही तुम्ही फळभाज्या खराब असलेल्या घेतल्या ना तरी चालतात. आणि इतर काही जर तुम्ही वापरलं तर बघा कसं वापरायचं, आपण तयार केलेला जो मसाला आहे ना ते घ्यायचा, आपण जे मळून ठेवलं होतं तो भाग घ्यायचा आणि जे पण जसं टोमॅटो आहे किंवा गाजर आहे म्हणा किंवा वाटाण्याच्या शेंगाची टरफलं, भेंडी, तर त्यामध्ये ना हे मसाला आपल्याला असा भरायचा आहे. आणि शक्यतो वर हात लागू देऊ नका, आतमध्येच याला असं व्यवस्थित भरून घ्यायचं. आणि बटाट्यामध्ये जो आपण खोलगट भाग केलेला आहे त्यामध्ये देखील आपल्याला हे असं भरून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं बघा, बटाट्यामध्ये जो केमिकल एक तयार झालेला असतो कोंब आल्यामुळे ते आपल्या शरीराला जे घातक ठरू शकतं ते या पूर्ण तयार केलेल्या मसाल्यामध्ये गव्हाच्या पिठामध्ये जातं. आणि हे म्हणजे जसं आपण एक रात्र याला ठेवणार आहोत आणि एक दोन तीन तास यामध्येच हे पीठ असं राहिलं ना, यामध्ये असं एक पॉवरफुल केमिकल रिॲक्शन होतं जे की उंदीर याला जेव्हा खातात त्यावेळेस त्यांच्या पोटात जातं आणि ते आपल्या घरामध्ये तर मन मरत नाहीत, पण बाहेर जाऊनही मरतील का नाही सांगता येत नाही, पण त्यांना एवढं अस्वस्थ होतं, एवढा त्रास होतो, एवढे ते बेचैन होतात की ते परत आपल्या घरामध्ये धोका आहे हे त्यांच्या लक्षात येतं आणि परत ते आपल्या घरामध्ये कधीच येत नाहीत. एवढा असा झटक्यामध्ये त्यांना खूप जास्त असा रिझल्ट मिळतो की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि हे मी स्वतः अनुभवलं आहे त्यामुळेच तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि याचा प्रूफ देखील गुगलवरती आहे, तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला नक्की जाणवेल की कोणतंही केमिकल काही वापरायची गरज नाही, घरामध्येच असं एक बेसिक के केमिकल तयार करून आपण उंदरांना घालवू शकतो. फक्त घरामध्ये लहान मुलं असतील त्यांच्यापासून दूर ठेवा, जीवाला खास धोका नाही त्यांच्या, पण खायलाही नको त्यांनी हे, त्यामुळे हे असं आपल्याला घरामध्ये लहान मुलांपासून दूर ठेवायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये याला ठेवायचं किंवा सतत जिथे तुम्हाला उंदीर आढळतो त्या ठिकाणी खास करून किचनमध्ये तर याला ठेवायचंच ठेवायचं. आणि काही तुम्ही छोटे छोटे जसं मी गोळे पण केलेले आहेत, बटाट्यामध्ये काही घातलं वाटाण्याच्या शेंगामध्ये आणि छोटे गोळे केले तर ते गोळे देखील घरामध्ये इकडे तिकडे तुम्ही ठेवू शकता. आणि विशेष म्हणजे काही अडगळीचे ठिकाणं असतील त्या ठिकाणी ठेवा, रूमच्या बाहेर म्हणजे खिडकीतून काही उंदीर येत असतील दरवाजाच्या बाहेर तर त्या ठिकाणी देखील नक्की ठेवा. रात्री झोपण्या अगोदर ठेवा, म्हणजे घरामध्ये कसं शांतता झाली की उंदीर बाहेर निघतात खाण्यापिण्याच्या शोधामध्ये आणि ते याला नक्कीच खातील आणि सकाळी किंवा दुसऱ्या दिवशी रात्री तुम्हाला याचा नक्कीच रिझल्ट मिळेल. काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया अशाच नव्या व्हिडिओसोबत.